Audio Jungle.
Madha Lok Sabha मतदारसंघाची उमेदवारी अर्ज छाननी होती. मी मोरेंसाठी म्हणून उपस्थित होतो. मी धैर्यशील मोहिते पाटील आणि विजयसिंह मोहिते पाटलांच्या अर्जाची हरकत घेतलेली होती की त्यांनी ॲफिडेविटमधला मजकूर जो आहे तो पूर्णपणे भरलेला नाही, तपशील दिलेला नाही. माननीय निवडणूक अधिकारी यांनी सदरची हरकत ही सबस्टॅन्शियल कॅरेक्टरची नसल्याने आणि हा कोर्टाचा विषय असल्यामुळं ती विचारात घेता येत नाही. ही स्क्रुटनी जी आहे ती समरी नेचरची आहे, म्हणून हरकत घेतलेली हरकत फेटाळलेली आहे. धैर्यशील मोहिते पाटलांचा अर्ज मंजूर केलेला आहे. मात्र दादांचा अर्ज जो आहे, विजयदादांचा जो अर्ज होता तो डमी अर्ज होता, पूरक अर्ज होता आणि त्याच्यावरती 11 जणांचे सूचक म्हणून सह्या नसल्यामुळे त्यांचा तेवढा अर्ज नामंजूर केलेला आहे.
आता ह्यावर तुम्ही अपील करणार?
आता बहुतेक तरी, कारण त्याच्यावरती रिट पिटिशन मेंटेनेबलच नाही. निवडणुकीनंतर ते ठरवतील काय करायचं.
ओके.